या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, SS Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे SS Baldeva hospital, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. नवरात्र महोत्सव आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या शांतता कमिटीची बैठक संपन्न. सोलापूर शहरात डॉल्बीमुक्त मिरवणुकीनं सर्वत्र उत्साह आनंद दुणावलाय. हा आनंद आणि उत्साह अशाच पद्धतीनं नवरात्रात धम्मचक्र प्रवर्तन दिनात आणि आगामी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सव मिरवणुकात कायम राहिला पाहिजे. त्यासाठी मंडळाने पुढाकार घ्यावा. विनाकारण अंगावर केसेस घेऊ नये. लेझिमच्या बहारदार सादरीकरणातून शांततेत आणि आनंदमय वातावरणात मिरवणुका संपन्न कराव्यात, अशी आशा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पोलीस आयुक्तालयात नवरात्र महोत्सव आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त आयोजित केलेल्या शांतता कमिटीच्या बैठकीत केली. यावेळी व्यासपीठावर महापालिका अतिरिक्त आयुक्त आशिष लोकरे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, गौहर हसन, अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त अरविंद माने, प्रताप पोमन, सुधीर खिरडकर, सर्व पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक, अंमलदार, माजी सार्वजनिक नवरात्र महोत्सव मंडळाचे ट्रस्टी तथा उपमहापौर दिलीप कोल्हे, दत्तात्रय मेनकुदळे, विजय पुकाळे, उत्सव अध्यक्ष ब्रह्मदेव गायकवाड, उत्सव सचिव किसन गर्जे, श्री रूपा भवानी मंदिराचे पुजारी मल्लीनाथ मसरे, माजी अध्यक्ष प्रशांत कांबळे, सुशील सरवदे, युवराज पवार आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महापालिकेच्या वतीनं सर्व तयारी अंतिम टप्प्यात. सोलापूर शहरात गणेशोत्सवानिमित्त काढण्यात आलेल्या पारंपरिक आणि आकर्षक अशा देखावा आणि मिरवणुकांच्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं शहरातील वीर बाल तरुण मंडळ, टिळक चौक, गवळी वस्ती, तालीम संघ गणेशोत्सव मंडळ, दमानी नगर, सोलापूर सिंह गर्जना तरुण मंडळ, लष्कर सोलापूर या विविध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना गणराया अवॉर्ड प्रदान करण्यात आला.
सोलापूर शहरात होणारे दुर्गोत्सव आणि धम्मचक्र परिवर्तन दिवस या दोन्ही उत्सवाबद्दलच्या शांतता समिती बैठक झालं होतं. त्यात सर्व मध्यवर्ती मंडळाचे पदाधिकारी आणि इतर कार्यकर्ते आणि शांतता समितीचे सर्व सदस्य उपस्थित होतो. प्रशासनाकडून वेगळ्या वेगळ्या विभागाकडून जे अपेक्षा आहेत त्याबद्दल चर्चा झालं आणि त्यात जे काही मार्ग काढायचे त्याबद्दल एक सकारात्मक चर्चा झालं होतं. आणि हे जे लाऊडस्पीकर आणि डीजेचे जे मुद्दा जे आहे त्यात स्पष्टपणे हे क्लिअर निर्णय झालेले आहे. ज्या पद्धतीने गणपतीला सर्व सोलापूरकरांनी मिळून डीजे मुक्ती उत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि ते इम्प्लिमेंटही केलं, त्याचनुसार दुर्गोत्सव आणि धम्मचक्र परिवर्तन दिवसामध्ये पण होणार आहे. सर्व मंडळांनी आपलं आपलं पद्धतीने ते पारंपरिक वाद्य आणि इतर कला सादर करून ते साजरा करणार असा इशारा दिलेला आहे.
जे लाऊडस्पीकर्स गणपतीला आम्ही परवानगी दिलं होतं किंवा परमिट केलं होतं, त्याचप्रमाणे यात पण होईल. कोणी नवीन बाहेरून कुठल्याही प्रकारच्या DJ, Dolby वगैरे बुकिंग करणार नाही, कुठलाही ॲडव्हान्स देणार नाही, अशा सर्व मंडळांनी आम्हाला डिक्लेअर केलेलं आहे. आता कोणी नवीन कोणी कार्यकर्ते आहेत ते अशा लोकांना आव्हान आहे, तुम्ही पण अशा कोणाला काय ॲडव्हान्स वगैरे देऊ नये. इथं जे गणपतीला वापरण्यात आलं होतं त्याचनुसार स्पीकर सिस्टम्स वापरण्यात येईल. सर्व दोन्ही उत्सवाच्या जे ऑर्गनायझर्स आहे, पदाधिकारी आहेत ते उपलब्ध होतं आणि त्यांनी दोन्ही याबद्दल चर्चा झालं आणि सकारात्मक निर्णय झालेला आहे.
ओके सर, खास करून नवरात्र
मला ऑलरेडी या तुळजाभवानीला जाणारे लोक असो किंवा आपलं रूपाभवानी मंदिराच्या भाविक असो, इतर गावातून किंवा कर्नाटकसारख्या बाहेर राज्यातून तुळजाभवानी दर्शन घेऊन परतणारे जे क्राऊड आहे त्या रूटचे वगैरे आम्हाला माहिती आहे, त्यानुसार आमचे बंदोबस्त प्लॅनिंग झालेलं आहे. याच्या व्यतिरिक्त काल स्थानिक लोकांकडून काही सूचना आलं होतं त्याबद्दल पण आम्ही अनालाइज करून विश्लेषण करून नवीन बंदोबस्त स्कीममध्ये ते पण ॲडिशन्स करणार आहे.
Okay.
Ayush hospital, doctor BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मुळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.